नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना सप्रेम जय भीम. माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनमोल विचारामध्ये शिक्षणाचा देखील फार मोठा विचार बाबासाहेबांनी मांडलेला आहे. बांधवांनो आणि भगिनींनो, बाबासाहेबांचं वाक्य मला आठवतं आहे. बाबासाहेब म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. परंतु बाबासाहेबांचं पहिलं जे आहे शब्द जो आहे शिका, हा शिका जो शब्द आहे त्या शिका म्हणून समाजाने जो आपला अस्पृश्य समाज होता, महाराष्ट्रातला समाज होता, तो समाज शिकू लागला. त्यासाठी बाबासाहेबांनी जी व्यवस्था केली, काय व्यवस्था केली? औरंगाबाद येथे नागसेन वन मिलिंद महाविद्यालय काढलं. महाडला देखील शिक्षणाची व्यवस्था केली. सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये मुंबई येथे सिद्धार्थ महाविद्यालय हे सुरू केलं आणि त्यातून मग आपल्या समाजातील मुलं आहेत, खेड्यापाड्यातील मुलं एक शिक्षण घेऊ लागली आणि त्यांची प्रगती झाली. कारण बाबासाहेब म्हणले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्याच्या ज्याच्या तोंडी लागेल तो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब अनमोल विचार जो आहे त्या विचारामध्ये बाबासाहेब म्हणतात की कोणत्याही समाजाची उन्नती, कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजाच्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून आहे. कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजाच्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून आहे आणि ही प्रगती आपल्या समाजाने केली आहे. बांधवांनो भगिनींनो, ही प्रगती केली आहे. आपल्या शिक्षणाचं जवळजवळ मला वाटतं टक्केवारी 70-74च्या वर आहे. एवढी मंडळी, एवढी मुलं, एवढी आपले विद्यार्थी शिक्षण घेत आहे, समाज शिक्षण घेत आहे आणि त्याच्यावर मोठमोठ्या हुद्द्यावर आपली मंडळी गेली आहे. आणि म्हणून ही आज बाबासाहेबांच्यामुळं, बाबासाहेबांनी सांगितला विचार आहे त्याच्यामुळं आज आपली मंडळी शिक्षण घेऊन पुढे गेली आहे. आपलं एवढंच नाही तर सर्वोच्च सुप्रीम कोर्टाचे जज देखील गवई साहेब झालेले आहेत. अनेक ठिकाणी आपली प्रगती झालेली आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि म्हणून बाबासाहेबांचा जो विचार आहे की कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजाच्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून आहे आणि ही प्रगती आज आपल्याला दिसतात, त्याबद्दल मला अभिमान वाटतो आहे. बाबासाहेबांचा विचार ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांची त्यांची प्रगती झाली, ते ते पुढे आले, ते ते मोठे झाले, ते महान पदावर जाऊन पोहोचले केवळ शिक्षणामुळं. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा हा विचार जो बाबासाहेबांचा आपण सर्वांनी स्वीकारला तर आपली प्रगती होईल. म्हणून सर्वांना सप्रेम जय भीम करतो. जय संविधान, जय भारत.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.